मराठा आरक्षणाचा प्रश्न गंभीर झाला असून मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील आता मुंबईकडे आगेकूच करत आहेत. मुंबईमध्ये जाऊन मोठ्या स्वरूपात आंदोलन करण्याचा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला होता आणि आता ते प्रत्यक्षात shivneri मार्गे मुंबईकडे रवाना होत आहेत. तर त्यांच्या स्वागतासाठी ठिकठिकाणी मोठी गर्दी झालेली आहे. आपण पाहू शकता, आता आपण आंबेगाव तालुक्यातील मंचर या ठिकाणी आहोत. जेसीबी उभे केलेत, जेसीबी मधून फुलं उधळली जाणार आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या ताफ्यावर. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिलाही उपस्थित आहेत, अनेक तरुण सहकारी उपस्थित आहेत आणि मराठा समाजाबरोबर इतरही समाजाचे कार्यकर्ते आता मनोज जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी आलेले आहेत. नक्की मंचरचं नियोजन काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय नियोजन आहे इथं?
अतिशय त्यांच्या जुलूसासाठी जेसीबी वर एक हार घालण्यासाठी सगळे पब्लिक एकदम आतुरतेने वाट पाहतात.
पण आरक्षणाचा प्रश्न आहे, आरक्षणाचे
आरक्षण हे भेटणार हे 100%.
सरकारने दिलेलं नाही आतापर्यंत.
नाही दिलं तरी त्यांना ते द्यावं लागणार, आता रितसर द्यावं लागणार.
मंचर मध्ये मोठी गर्दी आहे, कुठली लोक आहेत ती सगळी?
ही खरं तर आंबेगाव तालुक्यामध्ये सकल मराठा आंबेगाव तालुक्याच्या वतीने मनोजदादा जरांगे यांचं या ठिकाणून शिवनेरीवरून मुंबईला या ठिकाणी प्रस्थान होते. दादांचं आंबेगाव तालुक्याच्या वतीने स्वागत करण्यासाठी ही मराठा समाज या ठिकाणी उपस्थित आहे. महत्वाचा मुद्दा, ओबीसी मध्ये आम्हाला सामील करा ही महत्वाची भूमिका घेऊन आम्ही खरं तर मुंबईच्या दिशेने प्रस्थान करतो. तब्बल 5000 गाड्या आंबेगाव तालुक्यामधून मुंबईच्या दिशेने रवाना होणार.
यापूर्वी आंदोलन केलं होतं, आश्वासन पण दिलं होतं, मग आता काय झालं, परत आंदोलन करायला लागतंय?
हा फक्त GR त्यांनी काढल्यानंतर अंमलबजावणी झाली नाही आणि दादांचं मत हेच होतं की अंमलबजावणी करा. अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण थांबवणार नाही.
तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फसवणूक केली का मराठा समाजाची?
नाही, एकनाथ शिंदे यांनी भूमिका जी मांडली होती ती खरं तर त्यांनी GRच्या मार्फत त्यांनी सादर केली, पण त्याची जी अंमलबजावणी आहे ती झालेली दिसत नाही.
ते आताही सत्तेत आहेत, पण मात्र अंमलबजावणी झालेली नाही.
मग सरकार बदललं
ते सत्तेत आहेत ना, मग आश्वासन ज्या मुख्यमंत्र्यांनी दिलं ते आता उपमुख्यमंत्री आहेत, तर मग त्यांनी समाजाची दिशाभूल केली असं नाही वाटत का?
नाही, एक तसं बघायला गेलं तर ह्या सरकारमध्ये कुठेतरी ताळमेळ दिसत नाहीये. मग एका ठिकाणी GR काढला जातो, तुम्ही अंमलबजावणी करत नाही, मग कुठेतरी दुजाभावची भूमिका मराठा समाजावर दिसते.
एकनाथ शिंदेच्या काळात आश्वासन देण्यात आलं होतं आणि आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, टार्गेट तर फक्त देवेंद्र फडणवीसच केले जातात, दुसरे दोन उपमुख्यमंत्री त्यांना बाजूला केलं जातं, असं काय होतंय?
राज्याचे मुख्यमंत्री असतील त्यांना संविधानिक GR वर सही करण्याचा किंवा अंमलात आणण्याचा अधिकार आहे. उपमुख्यमंत्री हे फक्त सोयीसाठी नेमलेली पदं असतात, त्याच्यामुळं खरा अधिकार मुख्यमंत्र्यांनी सर्वांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी अंमलबजावणी केली पाहिजे GRची. त्या
मागच्या वेळेस आश्वासन दिलं होतं, नवी मुंबईमधून मोर्चा परत फिरला होता, त्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते.
उपमुख्यमंत्री होते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. आता एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, परंतु टार्गेट तुम्हाला जर दिसत असेल सोशल मीडियामध्ये मराठा समाजाकडून देवेंद्र फडणवीस यांनाच केलं जाते, असं काय होतंय?
सरकार बदलल्यानंतर सरकारचा जो कारभारी असतो तो तिथं प्रामुख्याने जबाबदार असतो आणि तोच टार्गेट केला जातो.
सरकार मराठा समाजाला आरक्षण देईल का?
द्यावाच लागेल सरकारला काही झालं तर, कारण की मागचे मराठी समाजाची यांनी सरकारने फसवणूक केलेली, तेच सरकार आज सुद्धा सत्तेवर आहे. त्यांना मराठी समाजाला आरक्षण द्यावाच लागेल.
मराठा समाज एक असा जो एकवटला आहे तो शेवटपर्यंत राहील का?
शेवटपर्यंत नाही, कधी बी आवाज द्यावा मराठ्यांनी, मनोज जरांगे साहेबांनी, त्यांच्या पाठीमागे मराठी समाज कायम आहे. आणि जे म्हणतात ना मनोज जरांगे साहेबांबरोबर कोण नाही, मागच्या वेळेस भरपूर गर्दी होती, जरा येऊन एकदा या हाकेने एकदा बघावं जरांगे साहेबांना पाठीमागे किती जनता उभी आहे.
गुणरत्न सदावर्ते टार्गेट करतात मनोज जरांगे पाटलांना.
अहो ते काय तो म्हणायला वकील आहे, नाही तर तो ठेवलेला एजंट आहे. हा,
मनोज जरांगे पाटील खूप मोठ्या प्रमाणात, खूप मोठा जनसमुदाय घेऊन मुंबईत जात आहेत, आरक्षण भेटेल का?
आरक्षण भेटलंच पाहिजे. आता जे सत्ताधारी आहेत, जे ते सत्ताधारी ज्यावेळी विरोधात बसतात तेच काय सांगतात, आरक्षण हे भेटलंच पाहिजे आणि आरक्षण देता येतं, हे ते शब्द देत होते ना. आणि ज्यावेळी तुम्ही सत्तेत जातात त्यावेळी काय होतं नक्की? का तुम्हाला लखवा मारला जातो का काय होतं? का तुम्ही त्यावेळी ज्यावेळी सत्तेत जाता आणि त्यावेळी सांगता आरक्षण बाबा कायद्याच्या चौकटीत बसत नाही, मग ज्यावेळी तुम्ही विरोधात असता त्यावेळी तुम्हाला कसं काय आठवतं का बाबा हे कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण आहे, मग सत्तेत गेल्यानंतर काय होतं?
सत्तेतले आमदार खासदारही मनोज जरांगे पाटलांसोबत आहे, तरी आरक्षण का भेटत नाही?
सत्तेतले हे जे राजकारणी भाडखाऊ म्हटलं पाहिजे, सगळ्यात महत्वाचं हे जे आहे ते ना हे समाजाचे नाही, हे सगळ्यात महत्वाचं आहे ना, हे आज या पार्टीत उद्या त्या पार्टीत, त्यांना काय फक्त त्यांची पदं वाचवायची आणि या मराठा समाज त्यांना आज झालेलं काय आहे सगळ्यात महत्वाचं, हे जे मराठा समाजाला गृहीत धरून चाललेले आहेत.
समाजाचे नाही, आणि सवय
आतापर्यंत मनोजदादांनी सांगितलं बाबा वेळ पडली तर आम्ही तुम्हाला घराच्या बाहेर निघून देणार नाही, पण एखादी वेळ अशी येईल तर त्या दिवशी आहे ना खरंच यांना घराच्या बाहेरही पडता येणार नाहीये.
आंदोलनाला प्रतिसाद कसा आहे?
आंदोलनाला आता भरपूर प्रतिसाद आहे. पूर्ण आंबेगाव तालुक्यातूनच नव्हे तर आजूबाजूच्या तालुक्यातून लोक आलेले आहेत तिथं. आणि आता थोड्याच वेळामध्ये मनोजदादा जरांगे यांचं आगमन या ठिकाणी होईल, त्यासाठी पूर्ण तयारी केलेली आहे. त्यांचं स्वागत भरपूर मोठ्या प्रमाणात लोक इथं आल्यामुळं चांगल्या पद्धतीने केलं जाईल.
बाबा, असं आंदोलन पाहिलं होतं का कधी?
इथून पुढे नाही होणार.
मग आंदोलनात लोकांचं म्हणणं काय?
आरक्षण मिळायला पाहिजे ना. आता मुंबईला गेलो त्याच्यावर मनोजदादा मागे येणार नाही.
का आरक्षण मिळायला पाहिजे?
का मग
ब्रिटिशच्या काळात मराठा धोरण, कोणत्या काळात मराठा धोरण, आता मराठा मागे ठेवला त्यांनी. मराठा समाजाची उन्नती व्हावी म्हणून पाहिजे.
हा.
अजून काही मराठा बांधव आपल्या सोबत आहेत. आरक्षण का द्यायला पाहिजे?
आरक्षणाची खरी गरज ही मराठवाड्यातील काही घटकांना आहे आणि काय झाले, मराठी समाजातील काही घटक असे आहेत ते त्यांना आरक्षणाची खरंच गरज आहे.
पण काही घटक आहेत, परंतु मनोज जरांगे पाटलांचं सरसकट आरक्षणाची मागणी.
सरसकट आरक्षणाची मागणी अशी आहे की काही मराठे कुणबी याच्यामध्ये बसत नसल्यामुळं सगळे सोयरे हा कायदा जर आला तर सर्वांना मराठी, सर्व मराठ्यांना सरसकट आरक्षण भेटेल.
पण हे कायदा टिकेल का?
100% टिकेल. त्यासाठीच ही जी लढाई चालू आहे, ही सगळी जरांगे पाटलांची लढाई चालू आहे.
सगळे राजकारणी दिशाभूल करतायत असा मराठा समाजाचा सूर आहे, याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
सगळे राजकारणी चोर आहे, हे फक्त सत्तेसाठी एकत्र आलेले आहे. सत्ता ज्या ठिकाणी जाते सगळे राजकारणी त्या ठिकाणी जातात, पण आता या ठिकाणी हे जे मराठा बांधव आहे हे आज रोडवर उतरले ते त्यांना त्यांची जागा 100% दाखवणार.
अजून महिला आहे त्या ठिकाणी, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. नक्की महिला या आंदोलनात का सहभागी झाल्या याचा आपण आढावा घेऊ. तुम्ही सर्व महिलाही सहभागी झालाय, तर काय आंदोलनाची दिशा आहे?
आंदोलनाची दिशा अशी आहे की आपल्या तालुक्यातले सर्वच मराठा बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आम्ही पाटलांसोबत आहेत. आज आमचे लहान लहान मुलं पण आरक्षणाला आलेले आहेत. आज जर खूप मुलं असे आहेत की त्यांनी एक एक मार्कावरनं गेलेले आहेत. आरक्षण जर मिळालं असतं याच्या आधीच तर आज खूप मुलं आणि मुली आपल्या तालुक्यातल्या चांगल्या पोस्टवर असते. त्यासाठी आम्ही पाटलांसोबत आहे आणि आरक्षण पाटील नक्कीच घेऊन येतील.
मनोज जरांगे पाटलांना गुणरत्न सदावर्ते विरोध करतायत. तुम्ही टीव्हीवर पाहत असाल की रोज गुणरत्न सदावर्ते त्यांना विरोध करतायत. काय वाटतं तुम्हाला, गुणरत्न सदावर्तेंचा विरोध काय?
मला असं वाटतं ते एक वकील आहेत, त्यांनी जरा बोलताना चांगली भाषा वापरावी. कायदे हे सगळ्यांनाच, कायदे काढून सगळ्यांना समजतात, तर पाटलांनाही कायदे काढून चांगले समजतात. मला असं वाटतं त्यांनी जरा बोलताना विचार करावा आणि त्यांना मला इतकं सांगायचं की तुमच्या पाठीमागे कोण आहे. मला तरी असं वाटतं पाटलांच्या पाठीमागे ही सगळी जनता आहे, ही फक्त माझ्या तालुक्यातली जनता आहे, आंबेगाव तालुक्यातली. अशी प्रत्येक तालुक्यामध्ये पाटलांचं स्वागत हे जल्लोषात होते. ही सगळी जनता पाटलांसोबत आहे आणि पाटील नक्कीच आरक्षण घेऊन येतील.
असं आंदोलन कधी पाहिलं होतं का?
नाही. नाही.
आंदोलन उभं राहतंय, परंतु त्याला यश मिळेल का?
हो, भेटेल आणि पाटलांना पण काहीच होणार नाही.
तर निवडणूक आली का आरक्षणाचा मुद्दा बाजूला जातो, निवडणुकीत प्रचार होतो, आश्वासनं दिली जातात आणि नंतर जे सत्तेत बसतात ते आरक्षणाला विरोध करत असतात. असं का होतं? सत्ताधारी आरक्षण द्यायला नकार देतात, आंदोलन करायला लागतात, असं का घडतंय?
त्यांना फक्त मतांपुरतीच महिलांची असेल, आता लाडकी बहीण आली, त्यांना फक्त मतांपुरतीच गरज पडली. लाडक्या बहिणींच्या मुलांना तुम्ही आरक्षण द्या, लाडक्या बहिणींच्या मुलांचा विचार करा, त्यांना शिकू द्या, त्यांना आरक्षण द्या, तर नक्कीच तुमच्या लाडक्या बहिणींची मुलं चांगल्या पोस्टवर जातील, PSI होतील, अधिकारी होतील.
आरक्षणाची का गरज आहे?
जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. माझं नाव उज्ज्वला अजय बागल. तर आरक्षणाची यासाठी गरज आहे की आपल्या कितीतरी मुली मुलं हे शिक्षणापासून वंचित राहतात किंवा शिक्षण जरी गरीब कुटुंबातल्या मुलांनी 99 पॉईंट जरी पाडले तरी पण आपण काही एक पॉईंट वरून आपला मुलगा आर्मी, पोलीस भरती किंवा अशा अनेक सरकारी नोकरीपासून वंचित राहतो. आणि आपला हा मराठी समाज आहे, तर त्यांनी गृहीत काय धरलं की आपल्याकडे शेती आहे, पण त्या शेतीचा मोलभाव आपल्याला काहीच मिळत नाही. आज शेतकरी आत्महत्येकडे वळतो, त्याच्या मुलांनी काय करायचं, हा पण खूप मोठा प्रश्न आपल्या मराठी समाजापुढे आहे. आणि मला असं वाटतं की जरांगे पाटील आपल्याला जे पण काही करतात स्वतःचा जीव प्राणपणाला
तुम्ही मोर्चा पाहताय, आंदोलन पाहताय की खूप गाड्या जातात, असं कधी आंदोलन पाहिलं होतं तुम्ही?
सर, मी असं कधी आंदोलन पाहिलंही नाही आणि भूतो न भविष्यती असं आंदोलन पुढे कधी होईल असंही मला वाटत नाही. पण हे जे आहे आता आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही महिला जे पण काही आहे ते मागे हटणार नाही. आणि राहता राहिला प्रश्न आमच्या लाडक्या बहिणींचा, तर ते लाडक्या बहिणींचे जे 1500 रुपये आम्हाला दरमहा दिले जातात, आम्हाला त्याची काही एक आवश्यकता नाहीये. आम्हाला एकच आहे की माझं मूल, माझी मुलगी, प्रत्येक लेडीजनी हेच बघितलं, माझ्या प्रत्येक बहिणीचं हेच स्वप्न आहे की माझं एक मुलगा आणि एक मुलगी अशी लाखो मुलं ही रस्त्यावर वर्दीमध्येच फिरताना दिसली पाहिजे. हे आमच्या मराठ्यांचं एक पहिलं गोष्ट, आमचं खूप मोठं स्वप्न आहे आणि ते जरांगे पाटलांच्या हातून हे आम्हाला साकार होताना पाहायचंय आणि ते आम्ही पाहिल्याशिवाय राहणार नाही.
कसा प्रतिसाद भेटतोय?
आता चांगल्यापैकी प्रतिसाद मिळतोय. शेवटी किती जरी केलं तर मराठा लोकांना हे आरक्षण मिळलंच पाहिजे, कारण जरांगे पाटील नाही तेवढे झगडतात, नाही तेवढे उपोषण करतात, पण आता ही लाचची वेळ आहे, उपोषण घेऊनच ते मुंबईवरून इथे येणार आहेत, कारण का आता महाराष्ट्र त्यांच्या पाठीमागे उभा आहे.
आरक्षणाची काय गरज आहे?
अहो साहेब, तुम्ही एक मला सांगा, 40% वाला साहेब आहे आणि 90% वाला त्याच्या हाताखाली काम करतोय, मग आरक्षणाची गरज आहे की नाही हे तुम्हीच मला सांगा.
आरक्षण भेटेल का?
आरक्षण भेटलंच पाहिजे.
आता प्रतिसाद कसा आहे आंदोलनाला?
आंदोलनाला तुम्हाला सांगतो, घराघरातून माणूस आलेला आहे. आज मनोज दादा बरोबर आहे का जायला पण निघालेला आहे. मी पिंपरखेडचा असून सुद्धा आहे का मी आज तुमच्या मंचरमध्ये इथं आलेलो आहे. माझ्या गावातून शेकडो लोक या ठिकाणी आलेली आहेत.
मनोज जरांगे भूमिका घेतलेली, वाटतं का तुम्हाला आता आरक्षण भेटेल?
हा, तसं बघितलं तर सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण या ठिकाणी बघत आहात की सर्वसामान्य जनता या ठिकाणी आरक्षण भेटण्यासाठी आग्रह आहे. जसा मनोजदादांचा आग्रह आहे तसाच सर्वसामान्य मराठी लोकांचा जे या ठिकाणी मोठा आग्रह आहे की आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण या ठिकाणी भेटलं पाहिजे. कारण सध्याच्या परिस्थितीत जर आपण सर्वांनी आढावा घेतला
तर इथून पाठीमागे जी परिस्थिती होती ती आज राहिलेली नाही. आज जर आपण शेतीसारखा विषय या ठिकाणी घेतला, सर्व समाज बांधव मला वाटतं शेतकरी वर्गातला आहे आणि हा सर्व समाज बांधव या ठिकाणी काम करत असताना, शेती करत असताना आज शेतीचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विभाजन झाले. आज सर्व इतर प्रवर्गातली मुलं ज्यावेळेस कमी टक्केवारी त्या ठिकाणी पुढे जातात, त्यावेळेस आमच्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला मुलगा चांगले गुण मिळवतो, चांगला अभ्यास करतो आणि या ठिकाणी चांगले 100% भेटायलाच पाहिजे
आरक्षण भेटेल का? पण आरक्षण एवढं मोठं आंदोलन होईल का?
आणि आपण आता बघत असाल ना, या ठिकाणी जरी आपण म्हणत असू पश्चिम महाराष्ट्रातील लोक या ठिकाणी पाठीमागे राहतात, नाहीतर विदर्भ मराठवाड्यातील जनता या ठिकाणी या आंदोलनात पुढे येते. पण आज आपण या ठिकाणी मंचर सारखं शहर जरी पाहिले किंवा आंबेगाव सारखा छोटा तालुका पाहिला, सर्व लोक या ठिकाणी आग्रह भूमिका आहे,
आग्रही भूमिका आहे. आरक्षणाची लढाई सुरू आहे. जरांगे मुंबईकडे निघाले, काय वातावरण आहे?
आता वातावरण असं आहे, परंतु टिकेल करण्याची शॉरिटीच नाहीये का तर सरकार बदलतं, आरक्षण जाते आणि आजकाल पाहताय तुम्ही न्यायालयात निर्णय काय होतात, जसं सरकार आहे त्या पद्धतीने निर्णय होतात. न्यायालयाकडनं लोकांना बऱ्यापैकी काही अपेक्षा राहिलेल्या नाही आहेत, न्याय आमच्या बाजूने मिळेल किंवा नाही मिळेल. आणि आज जरांगे पाटलांनी सांगितलंय की आरक्षण आम्हाला आता मुंबईतनं घेऊनच यायचंय, त्याशिवाय काही आम्ही मागे येणार नाही. आणि सकारात्मक आपण सर्वजण आहोत. आणि मुळात जर आपण पाहिलं सकाळपासून किंवा कालपासून रस्त्याने हजारो गाड्या जात आहेत, तर सगळ्या गाड्या पाहता ना तुम्ही तर बऱ्यापैकी मराठवाड्याकडे येत आहेत. या पासिंग तिकडचं आहे आणि लोगो लावले, स्लोगन लावले, गरजवंत मराठ्यांचा लढा. मुळात मराठ्यांची आज अपेक्षा म्हणजे अवस्था अशी झालेली आहे, आपल्या तालुक्यात पहिलं कुठे पाहिलं, पूर्वी आपण रोजगार म्हणजे शेतीसाठी कामासाठी नारायणगावला मावळ्या नाही जायचो, परंतु आता नारायणगाव स्टँडवर गेले, मावळ्या आणायला गेले तर ते मराठी असतात. मतदार सांगण्याचा अर्थ असा आहे, पूर्वी ठीक आहे मराठे गड्यांनी होते, मोठे होते, भाग वेगळे होतो, परंतु आजची परिस्थिती जी आहे मराठ्यांची खूप दयनीय अवस्था आहे. तुम्ही हॉटेलमध्ये चेक करा, एका हॉटेलमध्ये नवीन हॉटेल झालं तर वेटर देखील तुम्हाला मराठी मिळतात.
वाईट अवस्था आहे, आरक्षण मिळायला पाहिजे,
म्हणजे नक्की मिळायला पाहिजे, 100% मिळायला पाहिजे. यासाठी सर्व मराठी रस्ते उतरलेले आहे.
तुम्ही पोलीस सेवेत काम केलं, हा मोर्चा पाहता किती लोक तुमचा अनुभव?
मी पोलीस खात्यात काम केलं, काम करत असताना ऑन ड्युटी सुद्धा इथला आता मराठा आमदारांना माहिती आहे, मी जाहीर भूमिका त्यावेळेला ऑन ड्युटी सुद्धा घेतलेली आहे, कारण याचा अनुभव माझ्या इतके ते चटके कोणी भोगले नसतील. मी आता क्लास 1 अधिकारी म्हणून जरी रिटायर झालो, PSI म्हणून भरती झालो, पण ज्यांना रिझर्वेशन आहे त्यांना आरक्षण भरतीमध्ये प्रमोशन मध्ये सुद्धा ते आरक्षण दिलं जातं. हे आपल्या बऱ्याच लोकांना माहित नाही. हा मुद्दा जास्त करून असं मानला जातो की भरतीच्या वेळेला त्याच्यापेक्षा मला मार्क जादा होते, पण तो रिझर्वेशन मुळे तो भरती झाला, माझ्यापेक्षा तो श्रीमंत आहे तरी भरती झाला, त्याला चांगले क्लास होत. म्हणजे मराठा मुलांचं हे दुःख नाही, गरीब मराठ्यांचं. परंतु माझ्यासारखं आता रिटायर झाल्यानंतर आमच्या बऱ्याच
आंबेगाव तालुक्यामध्ये मंचर या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांची रॅली, यांचा मोर्चा जाणार आहे आणि या मोर्चाला साथ देण्यासाठी मनोज जरांगे यांचा मनोज जरांगे यांचं स्वागत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत. शिरूर तालुक्यातील काही मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत, तर आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. तुम्ही आज शिरूरवरून मंचरला आलात मोर्चासाठी, काय वाटतं तुम्हाला, मनोज जरांगे यांचं जे आंदोलन आहे ते यशस्वी होईल का?
आपल्या सर्वांचे नेते आणि मराठा समाजाचे आधारस्तंभ, सर्वांचे लाडके नेते मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आणि आपल्या सर्वांच्या फायद्यासाठी मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी शिरूर तालुक्यातील सर्व मराठा बांधव या ठिकाणी या मोर्चाला अभिवादन करण्यासाठी आणि त्यामध्ये सहभागी होण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. आणि हा मोर्चा आणि हे आंदोलन जरांगे पाटलांच्या मदतीने आपण सर्वांनी सक्सेसफुल केलं पाहिजे आणि सर्वांनी
आंदोलन यशस्वी होईल का सरकार परत फसवेल?
आंदोलन यशस्वी होण्याची दाट शक्यता आहे आणि सरकारवर सुद्धा कोणाचाच भरोसा नाही अशी सरकारची आज परिस्थिती.
फसवेल का सरकार?
सरकार फसवू सुद्धा शकते, तितकं सरकार नालायक सरकार आहे, या सरकारचा काय भरोसा नाही.
आंदोलन यशस्वी होईल का?
होईल होईल.
मराठ्यांना का आरक्षण द्यायला पाहिजे?
मराठ्याला फायदा व्हायला पाहिजे ना मुलांना वगैरे शिक्षणाचा.
तुम्ही पण या ठिकाणी आलात, शिरूरवरून आलात, मंचरलाच का निवडलं यायचं तुम्ही?
मंचरलाच का निवडलं म्हणजे आम्ही जुन्नर पासून नारायणगाव करून इथपर्यंत आलो.
मुंबईला जाणार आहात का?
मुंबईला निघलोय आम्ही आता. कुठल्याही परिस्थितीत आम्ही तुम्हाला सांगतो आरक्षण घेतल्याशिवाय पाठीमागे येतच नाही. अशी सगळ्यांनी त्या ठिकाणी एक छंदच घेतलाय की काही झालं तरी आता माघार नाही नाही नाही.
मुंबईत गर्दी होईल, गैरसोय होईल.
उलट पॅकच झालं पाहिजे, बंद झालं पाहिजे. आणि तुम्हाला मी 100% सांगतो खात्रीशीर, आताच मुंबईला पहा गर्दी व्हायला लागलेली आहे. 100% गर्दी होणार आणि पॅक होणार, मुंबई बंद होणार. त्यांना ना द्यावंच लागेल आरक्षण. आरक्षण दिल्याशिवाय मंत्र्यांना पर्याय नाही, हे तुम्हाला मी ठासून सांगतो 100% पहा, नाही तर काय होतं ते.
सदावर्ते विरोधी भूमिका घेतोय, सदावर्ते जे आहेत वकील ते विरोधी भूमिका घेतात, हा काही जरांगे पाटलांच्या विरोधात बोलतायत, का बरं ते विरोधात बोलत असतात?
ते फडणवीसची माणसं सगळी, त्यांनी बरोबर त्यांना पुढे करून जरांगेंना काहीतरी बोलायचं.
फडणवीसांवरच रोज काय?
फडणवीसमुळे सगळं वाटोळं झाले ना आता महाराष्ट्रात.
याआधी तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, त्या काळात पण त्यांनी आश्वासन दिलं होतं.
फडणवीसमुळे ते एकनाथ शिंदेला स्वतः धाता पाडलं ना त्यावेळेस, त्यांना घ्यायला लावली शपथ.
आंदोलन यशस्वी होईल का?
होणार.
तुम्हाला काय वाटतं, आंदोलन यशस्वी होईल का?
आंदोलन यशस्वी झालेच पाहिजे, कारण हा प्रश्न हा फक्त कोणत्या एका समाजासाठी नसून हा आपल्या सर्व मराठा बांधवांच्या मुलांच्या शिक्षणाचा आणि त्यांच्या नोकरीचा हा प्रश्न आहे. त्याकरता श्री मनोजदादा जरांगेच्या पाटील हा मराठा बांधव हा सगळा एकजुटीने उभा राहिलेला आहे आणि सरकारला मराठा आरक्षण देणं हा भागच पाडणार आहे आणि मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मराठा मागं हटत नाही.
आपण आपण पाहू शकतो की मराठा समाज मंचर या ठिकाणी एकवटलेला आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही मुंबईवरून परत येणार नाही अशी त्यांची भूमिका आहे. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि आता पश्चिम महाराष्ट्रातून अनेक मराठा बांधव या मोर्चात सहभागी झालेत. थोड्याच वेळात शिवनेरीकडून मुंबईमध्ये मनोज जरांगे दाखल होतील आणि त्यांचा हा ताफा मुंबईत दाखल झाल्यानंतर नक्की प्रशासनाची काय धांदल उडणार आहे हे पाहण्यासारखं असेल. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडे, संदीप खळे, मंचर, Pune.